आणि अहमदनगरमध्येही अशी घटना घडलेली आहे. अनेक ठिकाणी अशा घटना घडतात आणि त्या घटनांना आळा घालण्यासाठी आता पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. नाशिकमध्ये पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. पोलीस थेट टेरेसवरतीच जाऊन कारवाई करत असल्यामुळे नायलॉनच्या मांजा असलेल्या फिरक्या घेऊन पतंग उडवणाऱ्या तरुणांची चांगलीच पळापळ झालेली आहे. नाशिकमध्ये गेल्या 7 दिवसात 30हून अधिक नायलॉनच्या मांजाच्या विक्रेत्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. नायलॉन मांजावरती बंदी असतानाही हा मांजा उपलब्ध होत असल्यामुळे या मांजावर वारंवार होणाऱ्या दुर्घटनेनंतर Nashik पोलिसांनी आता कारवाईचा धडाका सुरू केला आहे.
ज्या ठिकाणी पतंग एकत्र उडवायचा त्या ठिकाणी चालू आहे, अशा ठिकाणी जाऊन आपण सगळे ते त्यांचे मांजा चेक करतोय. तर ते असे जर मिळून आले तर त्या जे पतंग उडवतोय त्यांच्यावरती पण कारवाई करणार आहोत आणि त्यांनी तो नायलॉन मांजा कुठून विक्री केला ह्याच्यावरून त्या विक्री ह्याच्यावरती आपण कारवाई करणार आहोत. जोपर्यंत हा पतंग याच्याकरता सुरू आहे महोत्सव तोपर्यंत ही आपली कारवाई सुरू राहील, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांमध्ये अवेअरनेस होणं आणि त्याचप्रमाणे जर ते कोण असं यूज करत असेल त्यांच्यावरती कारवाई करणं सुद्धा आवश्यक असल्याने सध्या ही कारवाई सुरू आहे.